हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओची सुरुवात थेट किचनमधून करते आणि ना खूप गरम होते, माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसतच असेल. इकडे ना दह्याची कढी बनवून घेतली, हे बघा. इकडे भजी फ्राय होते, थोडीशी तोंडी लावायला ठेवणार आणि थोडीशी ह्याच्यामध्ये टाकणार कढी पकोडा. कारली घेतली आहे आणि ती अशी कट करून ठेवणार आहे लांब लांब फ्रायसाठी. भाजी तर खायला होत नाही, तर असं फ्राय करून खायला बरं वाटतं. आणि दोन्ही टायमाचं ना जेवण मी एकदाच करून घेते. आत्ता तरी भात वगैरे पण ना सकाळीच लावते, जर कमी पडलाच तर रात्री लावते, नाहीतर मग चपात्या वगैरे जे काय असतील ते सगळं दुपारीच. कारण गरमीतून आता दोन दोन टाईम कामं <laughs> करायला ना शक्य होत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला बाहेरची पण कामं असतातच. सुयोग गेले आहेत बाजारपेठेमध्ये आणि राणी आमची झोपली आहे. तिचा सकाळी नाश्ता झाला आहे, बिस्किट वगैरे म्हणजे जे आम्ही खातो ते तिला देत जातो, तर ती पण सगळं खाते, असं काय नसतं तिचं. आणि इथे बघा टेबल फॅन रिपेअर करून ठेवला आहे, जो बिघडला होता तो, कारण आता ना दोन दोन फॅन लागतात. रात्रीच्या वेळेस ना जरा बरं वाटतं, पण दुपारचं अजिबात राहत नाही. झोपली आहे ती गाड. गुरं पण आतमध्येच आहेत नेहमीप्रमाणे, ह्यांना अजिबात सोडत नाही आम्ही उन्हातून. फक्त संध्याकाळच्या वेळेस जरा वासरांना वगैरे सोडतो, ह्या मोठ्या गाईंना नाही सोडत, कारण बाहेर काही चरण्यासारखं नाहीच आहे. आता कसं ना बाहेर गवत वगैरे नाही आहे, वनवा वगैरे गेलेला असतो तर गवत सगळं जळून जातं. आणि बाहेर जाऊन गुरं काय खातात, तर आता काजूचा सीझन आहे, जिकडे तिकडे बोंडू पडलेले असतात, म्हणजे ज्यांची त्यांची बागा आहेत ना त्या बो बिया वेगळ्या करतात, बोंडू तिथेच टाकतात. आणि मग ही गुरं आमची असू दे किंवा इतर कोणाची पण असू दे, बोंडू खातात. तर ते जास्त प्रमाणात खाल्लेलं पण चांगलं नसतं, म्हणून आम्ही ना ह्यांना बाहेर आता सोडतच नाही, कारण त्या सगळ्या गायी आमच्या ना गाभण पण आहेत, म्हणून आम्ही रिस्क पण नाही घेत. भजी इकडे फ्राय करून माझी झाली आहे. इकडे टिश्यू पेपरवरती भजी काढून घेतली. आणि याच्यामध्ये ना मी कोथिंबीर, कांदा टाकला आहे आणि फक्त बेसन आहे, थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकली, हळद टाकली. हे बघा बॅटर. उकळी कारली अशी वाफवून घेतली ना की त्याचा ना कडवटपणा ना थोडा कमी होतो. त्यात आपल्याला वरून लिंबू पण पिळायचं असतं. आणि ज्यांना कारलीची भाजी अजिबातच आवडत नाही त्यांनी असं नक्की ट्राय करून बघा, म्हणजे कारली फ्राय छान लागते. माझ्यावरून सांगते, कारण मी कारलीची भाजी खात नाही. तर असं कारली फ्राय केलं ना की बसल्या जागी चार पाच फ्राय तर आरामात खाते मी, आणि मला आवडतात, ह्यांनासुद्धा आवडतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
कढीमध्ये पण मी ना अशी भजी बघा सोडून घेते, जास्त अशा सोडत नाही कारण ह्यांना एवढं काही असं आवडत नाही हे, पण मला आवडतं. जरा ना असे चपटच झाले शेवटच्या, म्हणून त्याच टाकून घेते. आणि ज्या व्यवस्थित असे गोलाकार आहेत ना त्या साईडला खायला ठेवते, म्हणजे त्यांनी कढीतली नाही खाल्ली तर हे तरी खातील. आणि इथे उकळी पण आलेली आहे, थोडा वेळ जरा अजून वाफवते आणि गॅस बंद करते. आणि ह्याला पण जरा एक उकळी येऊ देते कढी पकोड्याला. तर मी बनवलेल्या कढी पकोड्याची रेसिपी करेक्ट आहे की नाही मला माहीत नाही, कारण मी कुठे बघून केलेली अशी नाही आहे. कढी जशी आपलं नॉर्मल बनवतो, लसूण मिरची कढीपत्ता राई जिऱ्याची फोडणी घालून दह्याची कढी तशीच बनवली सिम्पल. आणि त्यात बेसनच्या पिठाची जी भजी तयार केली ती सोडली. जर तुम्ही ह्याच्यापैकी काही वेगळं बनवत असाल, काही काही जण लाल मिरचीचा तडका पण देतात, पण मी आता असं काही करत नाही, सिम्पलच बनवते, पण ही सुद्धा छान लागते. पण आले आहेत बाहेरून जाऊन, मी तुमची गाडी बघितली ना तर बाहेर आली तर लगेच उठली बघण्यासाठी. अजिबात सोडत नाही हं पाटी, कुठे पण गेलं तिकडे लगेच उठून बघणार मी कुठे जाते ती. हो ना राणी? मग हे काय पाय कशाला आपटते काय ग
काय करते तिथे?
राणी, काय झालं? हां आता सुयोगनं चाटत बसेल. तिला तिच्या नजरेसमोर कोणी जायला नको आहे असं.
हम्म, जवळ राहायचं तिच्या.
हां नजरेआड, नजरेसमोर नाही. कुठे पण आम्ही गेलो ना पाच दहा मिनटं तिला दिसलं नाही तरी ती अशी करत बसते. ए <laughs> तिला ना आता इंजेक्शन द्यायचं आहे, डॉक्टर बोलवले आहेत, आज येणार आहेत डॉक्टर.
डॉक्टर आज येणार आहेत ना.
तिला इंजेक्शन वगैरे देणार, म्हणजे जे काय असेल तिचं वॅक्सिन वगैरे. किती सांगितले तिच्या इंजेक्शन? दीड हजार ना?
दीड हजार रुपये. ते दोन तीन प्रकारचे येतात.
दीड हजार. आता कोणतं काय देतील आम्हाला पण आयडिया नाही आहे. दोन तीन प्रकारचे द्यायचे, नंतर मग वर्षा वर्षाने द्यायचे असतात. आपल्या सेफ्टीसाठी चांगलं आहे त्यांना इंजेक्शन दिलेलं. पण खूप मायाळू आहे ना,
हम्म.
आणि लगेच रुळली ती एक दोन दिवसामध्ये. आता तिला आमच्याशिवाय पान नाही तिचा पलटी. <laughs> राणी डोळे मस्त आहेत राणीचे ना. तिला असं थोपटलं बिपटलं ना की झोपते ती, तिला बरं वाटतं.
हम्म.
वाफवलेली कारली एका ताटात काढून घेतले, पाणी पूर्ण निथळून घेतले आणि गार झाल्यानंतर आता त्याच्यावरती मी लिंबू पिळणार आहे. अर्धा लिंबू पिळून घेते.
चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, हळद, मालवणी मसाला टाकला आहे. मगाशी जो टाकला होता तो फक्त कलरचा लाल तिखट होता आणि तिखटाला कमी आहे म्हणून मी थोडा त्यामध्ये मालवणी मसाला टाकला. एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आणि आता हे सर्व असं मिक्स करून घेणार, म्हणजे सगळे मसाले कारलीला व्यवस्थित असे लागले पाहिजे. इकडे मी ना कारली फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ, रवा, थोडंसं मीठ आणि लाल तिखट घेतलं आहे. म्हणजे आपण मच्छी फ्राय करतो ना सेम तशीच प्रोसेस. आणि आता एक एक करून मी कारली फ्राय करणार आहे. तुम्हाला पण आवडतात की नाही हो ही कारली फ्राय?
हो, मग छान लागतं.
पहिले तुम्ही कारलीची फक्त भाजी खायचात ना?
फक्त भाजीच खायचं, हे असं फ्राय करून नाही खायचं. चांगलं लागतं फ्राय केलेलं पण.
हो, मी असं केलेलं ना तर पपलताई आहे ना आपली, तिने पण हे करून बघितलं तर तिला पण ते आवडलं.
हां. हां.
म्हणजे मुलं खायची नाही ना भाजी, कारली कोण खातं आहे, लहान मुलं खातात की लहान मुलं तर सोडा, मोठी पण खात नाही.
हां.
तर ती म्हणाली सगळ्यांना आवडली, मग चांगली झाली.
हम्म, असं फ्राय मस्त लागतं. भाजीपेक्षा हे छान लागतं.
तुम्ही काय कसं पण भाजी पण खाता ना.
मी काय भाजी पण खातो.
इकडे कारली फ्राय झाली आहे. ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. दुपारचे दीड वाजलेत आणि आजचं जेवण झालेलं आहे. आज ना चैतेश पण आला आहे, म्हणजे सुयोगच्या मामाचा मुलगा जो खोपोलीत असतो. आपले जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल, आम्ही खोपोलीत गेलेलो तेव्हा स्टार्टिंगचे व्हिडिओ तिथे शूट केले होते भुशी डॅमचे आणि आजूबाजूचे त्यांच्या ना नदी आहे तर तिकडचे सर्व वे सगळे व्हिडिओ ना आम्ही शूट केले होते. अगदी जेव्हा आपला चॅनल नवीन होता तेव्हा. आणि आता तो सुट्टीवर आलेला आहे चार पाच दिवसाच्या. तर तो आणि हे गेलेत बाहेर, म्हणजे आता बागेतच गेले होते तर बागेतून आले आणि आता पुन्हा बाहेर गेलेत. तर कशासाठी गेलेत हे मी तुम्हाला नंतर सांगते थोड्या वेळाने, त्यांना येऊ द्या. आणि जेवणासाठी आज आज वार कोणता आहे, गुरुवार आहे, तर आज काय सिम्पलच जेवण आहे. कोकमची कढी, कोबीची भाजी, भेंडी फ्राय आणि सोबत काकडी आहे, भाकरी आहे. ताक बनवलं होतं ते लोक बागेतून आल्यानंतर त्यांना प्यायला दिलं, तेवढं जरा पोटाला थंडावा. आणि आमच्या राणीने जेवून झालेलं आहे, कारण राणीला मी ना सर्वात आधी जेवायला देते आणि आम्ही नंतर जेवतो. तशी माझी पै पहिलीपासून सवय आहे, कारण माऊ पण माझी होती, बोका होता, तर त्यांना मी पहिले जेवू घालायची, त्याच्यानंतर आम्ही जेवायचो. तसंच आता राणीलासुद्धा पहिलं जेव जेवायला दिलं आहे, त्यानंतर मग आता आम्ही जेवणार. हे लोकं आल्यानंतर आता बघूया किती वाजता येत आहेत ते.
कालचा व्हिडिओ ना आपला दिवसभराचा झाला नाही, म्हणजे फक्त मी जेवणच केलं तेवढं शूट केलं. काय केलं होतं बरं काल मी मीच विसरली. हे काय म्हणतात ती कढी पकोडे केलं होतं आणि आणि काय बरं केलेलं, कढी पकोडे आणि भाजी कोणती केली होती लक्षात नाही माझ्या आता. ते व्हिडिओ जेव्हा मी एडिट करेन तेव्हा बघेन. तर तेवढंच केलं होतं. संध्याकाळी आम आमचं जरा काम होतं एका ठिकाणी, म्हणजे साखरप्याला गेलो होतो, तर तिथे काय शूट करून दाखवता मला आलं नाही. म्हणजे मी मुद्दामूनच नाही केलं, कारण कॅमेरा मी पर्सच्या आत ठेवला होता, तो बाहेर नाही काढला, कारण आता हायवेचं काम चालू आहे आणि खूप प्रमाणात धूळ पण आहे. त्यात आम्ही टू व्हीलरवरून गेलो होतो, पण आहेत रस्त्यामध्ये. तर म्हटलं जाऊ दे, शूट काय करणार एवढ्या धुळीमध्ये, पूर्ण असं पॅक करून गेली होती. ते घरी यायला ना मला खूप उशीर झाला, त्याच्यानंतर मग शूट मी नाही केलं. तर आज ब्लॉग कंटिन्यू करते. बघूया आता काय जेवढं होईल काम तेवढं दाखवण्याचा मी प्रयत्न करते व्हिडिओमध्ये. आणि राणी ना दुपारच्या वेळेस आत येऊन बसते, कारण इथे कोबा आहे ना, तर थोडा म्हणजे थंडावा भेटतो कोब्यामुळे. बाहेर कसं जरा ऊनच आहे. तिला जेवू वगैरे घातले, जेवली ती आणि आता झोपली आहे. काल आमच्या राणीला इंजेक्शनसुद्धा दिलं, रात्री डॉक्टर आले होते. ॲक्च्युली ना गुरांचे डॉक्टर आहे ना, तेच ह्यांना पण इंजेक्शन देतात. म्हणजे कुत्र्यांचा डॉक्टर वगैरे असा काही वेगळा नाही आहे, त्यांच्याकडे सगळ्या इंजेक्शन असतात. तर राणीला ना काल इंजेक्शन दिलं आहे, साडेनऊ दहा वाजता डॉक्टर आले. म्हणजे त्यांचं ते रोजचंच आहे. जेव्हा कधी आम्ही बोलू ना तर तेव्हा त्यांना टाईम मिळतो. रात्रीचीच व्हिजिट करतात ते, कारण दिवसभर ते चिपळूणला जॉबला जातात, कुठलं फॉरेस्टमध्ये वगैरे काहीतरी आहेत ते, आणि प्लस डॉक्टर पण. तर त्यांना तेवढा तेव्हाच वेळ मिळतो. तिला ना एक इंजेक्शन इथे असं मानेच्या इथे दिलं आणि एक मांडीवर दिलं. मी हे फर्स्ट टाईमच बघितलं आहे असं कुत्र्यांना इंजेक्शन देताना. तर राणीचा थोडा पाय ना ते बोलले की जड होईल, पण तिचं काय नाही, फिरते ती सकाळपासून मस्त उड्या मारते. आता पुढच्या महिन्यात ज्या आत्ता दिलं ना इंजेक्शन त्याच तारखेला पुढच्या महिन्यात अजून एक कोणतं तरी इंजेक्शन द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग वर्षाने एकदा द्यायचं असं ते म्हणाले. जनताचं औषध तिला दोन तीन महिन्याने एकदा देत जायचं, तर ते आम्ही फॉलो करू व्यवस्थित, कारण फर्स्ट टाईमच आम्ही कुत्रा असं पाळतो आहे. सुयोगना त्याचं सवय आहे, कारण त्यांचा पूर्वी होता एक, पण ते मुंबईत होते तेव्हा आणि इकडे कुत्रा होता. पण त्यांना पण इतकं काय माहिती आहे काय मला माहीत नाही, म्हणून आम्ही डॉक्टरांना वगैरे त्यांच्याकडून ते चार्ट घेणार आहे, त्यानुसार सगळ्या गोष्टी फॉलो करणार. तर असं सर्व आहे. आपण पाळीव प्राणी पाळतो, पण त्यांचीसुद्धा आपल्याला काळजी टायमाटायमाला घ्यावी लागते, तरच त्याचा उपयोग. नाहीतर नुसतं पाळायचं आणि असंच त्यांना सोडून द्यायचं तर त्याला काय अर्थ नाही आहे.
इकडे आला आहे चैतेश खोपोली रिटर्न, चैतेश कांदळे.
हं.
कसं वाटतं तुला गावी येऊन आता कोकणात? कालच रात्री आलाय तो.
त्याची सारखी फेरी असते.
चांगलं वाटतं.
आता काय फोर व्हीलर आहे हातामध्ये, येतच असतो.
हां
हे यायलाच पाहिजे ना.
हां
काय
आता ते यायलाच पाहिजे.
काय यायला पाहिजे?
अरे जर गावची आठवण येते आपल्या फेरी मारायला यायलाच पाहिजे.
गावठी गावची आठवण.
हा.
पण तू पहिला बँगलोरला होतास ना?
हो.
हां,
पण त्याला आवडतं, इथे
हो आता इथे.
पण त्याला इकडे
माणसं आहेत ना आपली.
हम्म.
गावाला आता आवडायला लागलं आहे गावाला.
तुमच्या हो.
महिन्यात ना त्याच्या दोन तरी फेऱ्या आता व्हायला लागले.
हम्म.
हां
तेव्हा कसं ह्याच्यात ट्रेन यायला लागायचं, आता गाडीनेच ना.
हां
आणि ना सुयोगला पण ना गाडी शिकवतोय चैतेश.
आता ते आरामशीर यायला लागलं.
माझं पण जरा ट्रेनिंग चालू आहे सकाळपासून.
म्हणजे मी तुम्हाला जे दुपारी बोलली ना की मला काहीतरी सांगायचं आहे म्हणून, पण हे आल्यावर सांगते.
हां
तर मी आम्ही आता जेवलो, मग जरा लाईट पण गेला होता, तर थोडा वेळ तो पडलो होतो.
ते आता नाही. हम्म.
म्हटलं आता चहा पितो तर सांगतो. सुयोग ना शिकतायत जरा त्याच्याकडून, तसं त्यांना येते, पण आता पंधरा वर्ष वगैरे झाली, त्यांनी आता तशी काय गाडी घेतलेली नाही आहे ना.
हा. चांगली चालू.
मी पण जाणार होती बघायला, पण म्हटलं आधी एक दोन दिवस होऊ द्या, तर चैतेश आहे चार पाच दिवस,
हां
हम्म.
तोपर्यंत ते ट्रेन
चार पाच दिवसामध्ये फुल ट्रेन करणार आहे तुम्हाला.
ट्रेन करणार आहे. नंतर आपण व्हिडिओ पण करूया याच्यावरती की सुयोग कशी गाडी चालवतोय ते
हां, आणि सी एन जी आहे.
दाखवूया नंतर, उद्याच्या उद्याच्या
हो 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 हो. तर चला चहा पितोय बघा, याला लागते दुधाची चहा. आणि इकडे आहे कोरी चहा,
हा दुधाची मी सकाळी त्याला कोरा चहा,
इकडे माझी पण आहे कोरी चहा.
आता या तुम्ही पण चहा.
हो.
तुम्हाला ती लागते बघा. दुधाची ही थोडी.
हां,
तुम्हाला त्या कसली लागते दुधाची ही थोडी. ते बोलली.
ते आमचे सबस्क्रायबर सगळे कोरी पण पितात, काय काय दुधाची पण पितात.
सगळे मल्टी आहे, मल्टी.
आमचे जास्त करून शेतकरीच आहेत.
तिथं दूध पिऊन झालं राणी बाई.
आणि इथं बघा, या राणीबाईचं आमच्या दूध पिऊन झालं इकडे संध्याकाळचं दूध पिऊन झालं ना. हां, आणि कोंबड्या आत यायला बघतात इकडून, पण ती यायला देत नाही राणी. राणी सेकंड आहे, सेकंड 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 आहे, सेकंड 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 आहे, दे सेकंड आहे. हा बा.